महामार्ग बस स्थानक नाशिक. 5च्या नंतर का बसेसच नाही तिथे जाण्यात आणि 5 वाजल्यापासून मी इथे महामार्ग बस स्टॉपवर आहे. नाशिक महामार्ग बस स्थानक. 5:15 वाजल्यापासून उभा आहे. भिवंडीला जाण्यासाठी 6:30 वाजले, सव्वा तास झाला आहे. एकही बस नाही भिवंडीसाठी. ठाण्यासाठी पाहिजे तितक्यात ठाणा, बोरिवली, त्यानंतर कसारा तर 2-2 मिनटं आहे. भिवंडीसाठी एकही बस नाही. 6:15 वाजता नालासोपाराची आहे, 6:30 वाजले, अजून बस नाही आहे. 4 ते 5च्यामध्ये भरपूर बसेस आहेत, परंतु 5च्या नंतर का बसेसच नाही तिथे जाण्यात. आणि 5 वाजल्यापासून मी इथे महामार्ग बस स्टॉपवर आहे. बघू शकता महामार्ग बस स्थानक. इथे प्रत्येक बस मला भेटले, फक्त भिवंडीसाठीची बस नाही. आणि भिवंडी जायचं म्हटलं तर नालासोपारा, अर्नाळा, विरार अशा बस लागतात. इथे बस लागलेल्या आहेत आणि मुलगी पण गायब आहे, मॅडम पण गायब आहे. म्हणजे नक्की बस आलेली असेल बहुतेक. नाही नाही, एक बस निघाले. महामार्ग बस स्थानक, महामार्ग बस स्थानक नाशिक. हे बघा किती टाईम झाला रे. मॅडम उभे आहे तिथे, मला वाटलं गेले असतील कुठे. मुंबईसाठी जाण्यासाठी हा बस स्थानक, महामार्ग बस स्थानक नाशिक. नाशिक बोरिवली, नाशिक कसारा, रावेर. ही कुठली गाडी आहे? ही कुठली आहे? ही हा मग अशी आलो तीच आहे बहुतेक. रावेर कल्याण.
आपली पाकिटं, दागिने, पर्स, मोबाईल फोन सुरक्षित ठेवा. चोरांपासून गर्दीमध्ये सावधानता बाळगा.